महाराष्ट्रात नक्की चाललंय तरी काय? सगळा सत्तेचा खेळ. आपला बॉस सागर बंगल्यावर बसलाय. मित्रांनो आणि महाराष्ट्राच्या संस्कृतीची चिंता असणाऱ्या सर्वांना माझा नमस्कार. मी अर्थातच अशोक गोडगे. सत्ताधारी नेत्यामध्ये कायदा मोडण्याची स्पर्धा चालू आहे काय? महाराष्ट्रात कायदा सुव्यवस्था ढासळली आहे काय? असा प्रश्न आता महाराष्ट्रातली जनता विचारू लागला आहे. म्हणजे अवघा महाराष्ट्रात विचारू लागला आहे. अहो, उत्तर देणार कोण? अहो, ज्यांनी कायदा तयार करायचा त्यांनीच तो मोडून तोडून टाकायचं. चाललंय काय? काय चाललंय या महाराष्ट्रात? ज्येष्ठ आमदार म्हणवणारे पोलीस ठाण्यात गोळीबार करतात. आता राहिलं तरी काय? अहो, सत्तेतले नेते थेट कायद्याला आव्हान देऊ लागले आहेत. गेल्या काही दिवसात सत्ताधारी नेत्याकडून, आमदारांच्याकडून, त्यांच्या पदाधिकारी म्हणजे कायदा हातात घेण्याची अनेक उदाहरणं घडलेली आहेत. आमदार गणपत गायकवाड यांनी पोलीस ठाण्यात केलेल्या गोळीबारानंतर विरोधकांनी अशा प्रकाराची पुन्हा एकदा एक म्हणजे उजळणीच केली आहे. कुणी कुणी काय काय केलं त्या सगळ्यांची आठवण आपल्याला करून दिलेली आहे. आपण विसरणार? राज्यात गेल्या काही महिन्यात घडलेल्या घटना पाहिल्यानंतर महाराष्ट्रात कायदा आणि सुव्यवस्था ढासळली आहे का, असा प्रश्न उपस्थित होतो. उल्हासनगरमधील हिल लाईन पोलीस स्टेशनमध्ये भाजपचे आमदार गणपत गायकवाड यांनी जमिनीच्या वादातून वरिष्ठ पोलीस निरीक्षकांच्या केबिनमध्ये अंधाधुंद गोळीबार केला. महाराष्ट्र हादरला. गोळीबाराच्या या घटनेवरून विरोधी पक्षांनी सरकारवर आरोपाच्या फैरी झाडल्या. म्हणजे हे होणारच. अशी घटना घडली तर विरोधक शांत राहतील तर मग त्यांना विरोधक म्हणायचं कसं? विरोधकांनी आपली बाजू सांभाळली. अहो, अलीकडच्या काळात अशी किती घटनांची चर्चा झाली आहे, पण चर्चाच झाली नुसती, प्रत्यक्षात पुढे काय? काहीही नाही. अहो, आमदार सदा सरवणकर यांच्याकडून झालेल्या कथित गोळीबाराची खूप चर्चा झाली होती. हां, विसरून गेलो का हो आपण? राष्ट्रवादीच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी थेट गृहमंत्री फडणवीसांच्या राजीनाम्याची मागणी केली. अनेक जण राजीनाम्याची मागणी करीत आहेत, पण ते देणार आहेत का? नक्कीच नाही. द्यायचा असता तर कालपर्यंत त्यांनी दिलाही असता.
गेल्या काही दिवसात सत्ताधारी नेत्यांनी कायदा हातात घेण्याचं एक सपाटच सुरू केलं आहे. शिंदे फडणवीस सरकार जेव्हापासून स्थापन झालं त्याच्यानंतर पहिल्यांदा कायदा मोडल्याचा आरोप शिंदे गटाचेच आमदार सदा सरवणकर यांच्यावर झाला होता. दादरच्या प्रभादेवी परिसरात गणपती विसर्जनाच्या मिरवणुकीत ठाकरे आणि शिंदे गट आमनेसामने आले आणि त्यातून उफाळलेल्या वादातून आमदार सदा सरवणकर यांनी गोळीबार केल्याचा आरोप झाला होता. आरोपच, पण या प्रकरणात सदा सरवणकर यांना मुंबई पोलिसांनी क्लीन चिट देऊन टाकली. आता गंमत बघा, गोळीबार सदा सरवणकर यांच्याच पिस्तुलातून झाला, पण तो गोळीबार सरवणकर यांनी केला नाही असं पोलिसांनी म्हटलं. मग काय, पुन्हा एकदा सगळं शांत, सगळं विसरलो का हो आपण? आमदार प्रकाश सुर्वेंच्या मुलाने म्युझिक कंपनीच्या मालकाचं अपहरण केल्याची घटना देखील चर्चेत राहिली. पण काय, फक्त चर्चा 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 आणि पुन्हा सगळं शांत, सगळे मिळून सगळं काही विसरून जातात. कायदा मोडण्याची भाषा शिंदेंच्या शिवसेनेचे आमदार प्रकाश सुर्वे यांनी केली. ठोकून काढा, कापून काढा, हात नाही तोडता आला तर तंगडी तोडा, दुसऱ्याच दिवशी मी टेबल जामीन करून देतो अशी मुक्ताफळं सुर्वे यांनी उधळली होती. आता आमदार प्रकाश सुर्वे यांचा मुलगा राज सुर्वे यांनीही एका म्युझिक कंपनीच्या मालकाचं अपहरण केल्याचे प्रकरण पुढे आलं होतं. राजकुमार सिंह यांना त्यांच्या कार्यालयात घुसून मारहाण केली होती. त्यानंतर राज सुर्वे फरार झाला, पण त्याच्यावर ही कारवाई झालीच नाही. पुन्हा सगळं शांत, सगळं विसरलो का हो आपण? भाजपच्या सुनील कांबळे यांनी देखील पोलिसां कर्मचाऱ्यांना मारहाण केल्याचं एक प्रकरण समोर आलं होतं, गाजलंही होतं. त्याचे व्हिडिओ सोशल मीडियावर देखील व्हायरल झाले, तुम्ही पाहिले असतील, अख्ख्या सोशल मीडियानं देखील त्या पाहिल्या आहेत. भारतीय जनता पक्षाचे आमदार सुनील कांबळे यांनी एका पोलीस कर्मचाऱ्याच्या कानशिलात लगावली. पुण्यातल्या कार्यक्रमात भर स्टेजवर हा प्रकार घडला होता. सगळ्या कॅमेऱ्यामध्ये ही मारहाण रेकॉर्ड झाली होती मित्रांनो. तरीही मी मारहाण केलीच नाही असा दावा आमदार सुनील कांबळे यांनी केला आणि हे पुढे प्रकरण शांत झाले. सगळं विसरलं का हो आपण? आता हिंगोलीचे खासदार हेमंत पाटील त्यांनी केलेली एक दादागिरी आणि शिंदे गटाचे आमदार संतोष बांगर यांच्याकडून कॉलेजच्या प्राचार्याला मारहाण झाल्याचे एक प्रकरण असेच काही दिवस चर्चेत राहिले. फक्त चर्चेत. पुढे काय?
हिंगोलीचे शिंदेंच्या शिवसेनेचे खासदार हेमंत पाटील यांनी शासकीय रुग्णालयाच्या डीनवर दादागिरी केली. रुग्णालयातील अस्वच्छतेवरून त्यांनी चक्क डीनच्या हातात झाडू देत शौचालयाची स्वच्छता करायला लावली होती. आता या प्रकरणात हेमंत पाटील यांच्यावर अॅट्रॉसिटी आणि शासकीय कामात अडथळा निर्माण केल्याचा गुन्हा दाखल झालेला आहे. शिंदेच्या शिवसेनेचे आणखी एक आमदार संतोष बांगर, बहुचर्चित व्यक्तिमत्व, त्यांनी एका पॉलिटेक्निक कॉलेजच्या प्राचार्याला मारहाण केली. महिला शिक्षकांना त्रास देत असल्यानं आपण प्राचार्याला मारहाण केल्याचं बांगर यांनी म्हटलं देखील होतं. चर्चा झाली, पुन्हा सगळं काही विस्मरणात गेलं. सगळं विसरलो का हो आपण? आता शिंदे सरकारमधील आणखी एक मंत्री अब्दुल सत्तार. अब्दुल सत्तार हे अनेकदा चर्चेला आलेले आहेत. ते नेहमी म्हणजे तशी चर्चेतच असतात, अर्थात चांगले चर्चेसाठी नाही. अब्दुल सत्तारांचा तो अपमानजनक प्रश्न आणि दुसरं नितेश राणेचे चिथावणीखोर भाषण आपण विसरून जाणार काय? कायद्याचं हे राज्य आहे की नाही? अब्दुल सत्तार यांनी कहरच केला होता. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बैठकीत थेट जिल्हाधिकाऱ्यांना त्यांनी एक असा प्रश्न विचारला की तो अपमानजनक होता. सत्तार जिल्हाधिकाऱ्यांना म्हणाले, दारू पिता का? आता पहा राज्याचे एक मंत्री जिल्हाधिकाऱ्यांना काय प्रश्न विचारतात. आता भारतीय जनता पक्षाचे आमदार राणे यांनीही कायदे मोडण्याची भाषा केली. पोलीस माझं काहीही वाकडं करू शकणार नाहीत, कारण आपला बॉस सागर बंगल्यावर बसलाय हो, असं राणे म्हणाले. माळशिरसमधील जनतेसमोर त्यांनी हे चिथावणीखोर भाषण केलं. पुढं काय? काही नाही. सत्ताधारी नेत्यामध्ये कायदा मोडण्याची किंवा कायदा व गुंडाळून ठेवण्याची भाषा किंवा जी काही स्पर्धा सुरू झाली, या स्पर्धेत गणपत गायकवाड यांनी मात्र पहिला नंबर काढला. अहो, थेट पोलीस ठाण्यातच गोळीबार. गायकवाड यांनी आपल्याच पक्षाकडे असणाऱ्या गृह खात्यालाच हे आव्हान दिलं आहे मित्रांनो. अर्थात विरोधकांनी सरकारच्या विरोधात सडकून टीका केली आहे, पण फडणवीसांचा राजीनामा देखील त्यांनी मागितला आहे, अनेक जण मागत आहेत. पण सत्तेसाठी काहीही करू पाहणारे फडणवीस राजीनामा देणार नाहीत हे स्पष्ट आहे. पण आपण आता आपल्यालाच विचारायला हवं, आपण सगळं विसरलो का हो? महाराष्ट्रात नक्की चाललंय तरी काय? सगळा सत्तेचा खेळ. इथं सामान्य जनता आणि त्यांचे प्रश्न आहेत कुठे? हे सगळं उघड्या डोळ्यांनी पाहण्याची दुर्दैवी वेळ आपल्यावर आली आहे ना.
हो, मान्य आहे, सामान्य माणूस काहीच करू शकत नाही, पण एक दिवस त्यांचाही असतो. पण हे सामान्य माणसांनी लक्षात ठेवायला हवं. पाहूया सामान्य माणूस आता त्या दिवशी हे सगळं किती लक्षात ठेवतोय ते. तोपर्यंत नमस्कार मित्रांनो, पुन्हा भेटूच. आणि हो मित्रांनो, आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा, बेल आयकॉनच्या बटनला क्लिक जरूर करा, कॉमेंट आणि लाईक देखील करा. धन्यवाद, पुन्हा भेटूच.